नमस्कार. हॉस्पिटलमध्ये भूमी कोमामध्ये असलेल्या आकाशच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असते आणि ती स्वतःशी बोलत असते, आकाश काय झालं हे? आपण देवदर्शनाला निघालो होतो आणि अचानकपणे असा आपला ॲक्सिडेंट झाला. आकाश, कधी येशील तू शुद्धीवर? केव्हापासून ते मी आतुरतेने वाट बघते. ये ना रे, बोल ना माझ्याशी. असं भूमी बोलत असताना मागून आता अथर्वने आतमध्ये डोकावून पाहिलेलं असतं आणि शेवटी त्याच्या डोळ्यात पाणी येतं. अथर्व स्वतःशी बोलत असतो, काय होऊन बसलं हे? हसतं खेळतं परिवार एकदम असा रडवेला झाला आहे. आणि तेवढ्यात भूमीचा फोन वाजू लागतो. आता अथर्व ऐकतो, भूमीचं लक्षच नाहीये. आणि अशातच आता अथर्व म्हणत असतो, अगं ए भूमिताई, बघ ना, बहुतेक तुझा फोन वाजतोय. आणि अशातच आता भूमीने फोन उचललेला असतो. फोन उचलल्यावर समोरनं एक व्यक्ती बोलत असते आणि त्याच वेळेला आता भूमी हा हा बोला असं करते आणि समोरून त्या व्यक्तीचा नेमकं स्पष्ट असा आवाज भूमीला ऐकू येत नसतो. आणि तेवढ्यात भूमी म्हणत असते, तुमचा आवाज स्पष्ट ऐकायला येत नाहीये. आणि तेवढ्यात अथर्व म्हणत असतो, आण माझ्याकडे मी बघतो. अथर्वने फोन घेतल्यावर लगेचच तो थोडा वॉर्डच्या बाहेर येतो. तेवढ्यात त्याला स्पष्ट असा नेटवर्क मिळाल्यामुळे आवाज येतो. समोरचा व्यक्ती म्हणत असतो, मला तुम्हाला काहीतरी गुपित सांगायचं आहे. ते ऐकल्यानंतर तुम्हाला कदाचित धक्का बसू शकतो, पण काय ना, शेवटी सत्य कळणं हे खूपच महत्त्वाचं आहे. तुमच्याच एका घरातल्या व्यक्तीमुळे आज तुमच्यावर ही परिस्थिती आली आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर अथर्व शॉक होतो आणि तेवढ्यात ती व्यक्ती बोलत असते, तुमच्या नवऱ्याची आज जी काही अवस्था आहे त्याला फक्त रागिणी पटवर्धन हीच जबाबदार आहे. कारण रागिणी पटवर्धनने सगळं प्लॅनिंग करून तुमचा ॲक्सिडेंट घडवून आणला आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर अथर्व एकदम शॉक होतो, कारण रागिणी पटवर्धन म्हणजे त्याची स्वतःची आई, म्हणजे रागिणीनेच हे सगळं घडवून आणलं आहे हे आता अथर्वला क्लिअर झालेलं असतं. आणि अशातच आता समोरच्या व्यक्तीने फोन ठेवलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता भूमी अथर्वकडे येते आणि ती म्हणत असते, काय रे अथर्व, कोणाचा फोन होता? त्यावर अथर्व मात्र आता भूमीला काहीच सांगू शकत नसतो, कारण त्याला माहिती आहे जर मी रागिणीचं नाव भूमीला सांगितलं तर खूप मोठा गोंधळ उडू शकतो. आणि अशातच अथर्व म्हणत असतो, भूमी अरे नेटवर्क बरोबर येत नव्हतं त्यामुळे काय ऐकायला आलं नाही, बहुतेक अननोन नंबरवरनं कॉल होता, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. असं बोलून अथर्वने आता हे बोलणं टाळलेलं असतं.
इकडे आपण पाहतोय आता थोड्या वेळानंतर रागिणी ही हॉस्पिटलमध्ये आकाशची चौकशी करायला आलेली असते. ती असं चित्र उभं करते की आकाश, अरे काय झालंय तुला, कधी येणारस तू कोमातून बाहेर, किती वाट बघायची आम्ही. आता रागिणी ज्याप्रमाणे नाटक करत असते हे तर आता क्लिअर या अथर्वला कळून चुकलेलं असतं. अथर्व मनातल्या मनात बोलत असतो, किती खोटारडेपणा करशील, का असं वागतेस तू, काय वाईट केलंय आकाश आणि भूमीने तुझं, अगं त्यांच्या लहान मुलीचा तरी विचार करायचा. आणि अशातच आता थेट अथर्वकडे रागिणीचं लक्ष गेलेलं असतं आणि रागिणी त्याला इशाऱ्याने बोलत असते, काय झालंय तुला, तू का चेहरा पाडून बसलायस. त्यावर मात्र आता अथर्व थेट चिडतो आणि लगेचच बोलत असतो, काय झालंय मला हे जर मी आता तुला आणि भूमीला सांगितलं ना तर मात्र तुझं अस्तित्व संपून जाईल एवढंच समजतो. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट रागिणी बोलत असते, डोकं फिरलंय का तुझं, स्वतःच्या आईशी असं बोलणार आहेस का तू? त्यावर मात्र आता थेट अथर्व म्हणत असतो, याच्यापेक्षाही वाईट बोलायला पाहिजे मी, पण माझ्यातली माणुसकी, माझ्यातील चांगलापणा अजून शाबित आहे म्हणून, नाहीतर खरंच इथं असलेल्या एखाद्या धारदार शस्त्राने तुझा खूनच केला असता मी. त्यावर मात्र रागिणीला खूपच मोठा धक्का बसतो. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट रागिणी म्हणत असते, अथर्व काय बोलतोयस तू, तुझं तुला तरी कळतंयस का, तू माझा खून करणार आहेस आणि तू माझ्या जीवावर का उठलायस रे, काय केलंय काय मी असं? आता हे वाक्य ऐकल्यावर अथर्व म्हणत असतो, काय केलंयस, तुला सांगायची मी गरज आहे तू काय केलंयस ते, कारण तू जे केलंयस ते तुला माहितीच आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता रागिणी स्वतःच्या मनाशी बोलत असते, अथर्वला माझं कोणतं कांड कळलं की काय? आणि अशातच आता अथर्व म्हणत असतो, काय आठवलं ना? त्यावर आता रागिणी म्हणत असते, तुला ना वेड लागलंय आणि तुला लवकरात लवकर आता ट्रीटमेंटची गरज आहे. असं बोलून रागिणी आता हॉस्पिटलमधून बाहेर पडत असताना अथर्वने मात्र रागिणीला थांबवलेलं असतं आणि अथर्व म्हणत असतो, कुठे निघालीस? त्यावर रागिणी म्हणत असते, कुठे जाणार आणखी, घरी जाणार. त्यावर अथर्व म्हणत असतो, घरी जायची गरज नाही आहे, कारण तुला इथून आता थेट जेलमध्ये जावं लागणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी लगेचच अथर्वला म्हणत असते, डोकं फिरल्यागत करू नकोस, आई आहे मी तुझी, तू मुलगा आहेस माझा, त्यामुळे नीट बोलून विचार कर. आणि अशातच आपण पाहतोय आता अथर्व म्हणत असतो, आई आहेस तू माझी, मी तुझा मुलगा आहे, म्हणूनच तर अजून तुझ्याशी संयमात बोलतोय. जर आपलं हे नातं नसतं ना तर निश्चितच मी काय केलं असतं ना देव जाणे. आणि अशातच आता रागिणी अथर्वला थेट बोलत असते, जा तुला काही करायचं कर, असं बोलून रागिणी तिथून घरी जात असते. त्यावेळेला रागिणीला अथर्वने थांबवत म्हटलेलं असतं, थांब, तुला इथून आता थेट मी तुरुंगातच पाठवतो. आणि त्याने पोलिसांना फोन केलेला असतो आणि पोलीस आल्यावर आता रागिणीचा गळा आवळत अथर्व म्हणत असतो, या बाईला आत्ताच्या आता माझ्यासमोरून थेट तुरुंगात टाका. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता तिथे असलेली भूमी एकदम शॉक होते. भूमी म्हणत असते, अथर्व काय झालंय, का असं वागतोयस तू आत्यांशी? त्यावर आता अथर्व म्हणत असतो, मी तुला मगातपासून काही सांगितलं नाही, कारण तूही माझ्या आईवर चिडली असतीस, पण तिने जे केलंय ना त्यासाठी तिला कायद्याने शिक्षा व्हायला पाहिजे असं मला वाटतंय. आणि अशातच आता थेट पोलीस म्हणत असतात, काय झालंय, काहीतरी क्लिअर करा. आणि अशातच अथर्व म्हणत असतो, आज आकाशची जी काही परिस्थिती आहे त्याला ही रागिणी पटवर्धन कारणीभूत आहे, कारण हिनेच सगळं प्लॅन करून आकाशला ॲक्सिडेंटमध्ये मारण्याचा प्रयत्न केला होता. आता जेव्हा भूमीला कळतं की रागिणीनेच आकाशची ही परिस्थिती निर्माण केली आहे, त्यावेळेला मागचा पुढचा विचार न करता थेट भूमी धावत येते आणि अगडबंब रागिणीला आडवं करत थेट तिला तुडवत असते. रागिणीला मारत असताना भूमी म्हणत असते, तुला आत्तापर्यंत आम्ही कमी का मान दिला? अरे आत्या आत्या म्हणून डोक्यावर बसवलं, आकाशने तर तुला आई म्हटलं होतं, आई काय असते तुला माहिती नाही. खरंच तुझ्यासारखी नालायक बाई पुन्हा कधी कोणाच्या वाट्याला येऊ नये त्यासाठी खरंच तुला संपवलंच पाहिजे. आणि लगेचच आता भूमीने थेट पोलिसांना म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता हिला मारून टाका. त्यावर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, भूमी महाजन अहो स्वतःला सावरा, लक्षात ठेवा कायदा हा सगळ्यांसाठी समान आहे, कायद्याने यांच्यावर निश्चितच काही ना काही गुन्हा दाखल होईल आणि तोही त्यांच्या लेवलचा. आता मात्र पोलिसांनी म्हटल्यावर रागिणीच्या हातात बेड्या घालून लेडी कॉन्स्टेबलने गाडीत बसवलेलं असतं. मित्रांनो, इथे तर आता रागिणीचा पर्दाफाश होताना दिसत आहे, पण खरंच येत्या काळामध्ये असं काही होईल असं वाटतंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.